नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या backpack Nihal या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलेलो आहे खारघर तुर्भे टनेलच्या प्रोजेक्टचे अपडेट देण्यासाठी. तर मी आता निघालेलो आहे टनेलच्या दिशेने. हा प्रोजेक्ट ऋत्विक कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आलेला असून या प्रोजेक्टचे बजेट हे साधारणतः 2100 करोड रुपये आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लास्ट महिन्याचे अपडेट होते, 4 ते 5 कॉलम उचललेले होते, पण सध्या तुम्ही बघू शकता 8 ते 9 कॉलम उचललेले आहेत. टोटल प्रोजेक्टची लांबी 5.5 किलोमीटर असून त्याच्यामध्ये 1.75 किलोमीटरचे 2 बोगदे असणार आहेत आणि त्याच्यामुळे आपला 40 मिनिटाचा वेळ हा फक्त 10 मिनिटामध्ये कव्हर होणार आहे. गुरुद्वारापासून सुरू होणारा हा प्रोजेक्ट सरळ आपल्याला जुईनगर स्टेशनच्या समोर नेऊन सोडतो. आता मी गुरुद्वाराच्या बाजूला आलेला आहे आणि गुरुद्वाराच्या बाजूला देखील कॉलम उचलण्याचे काम सुरू झालेले आहे. 2 ते 3 कॉलम उचललेले आहेत. त्याचसोबत तुम्ही बघू शकता की या कॉलम उचलण्याच्या सोबतच बीमचे देखील काम सुरू करण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता की गर्डर बीमचे काही पार्ट्स आणून इकडे ठेवण्यात आलेले आहेत आणि आपण एक्सपेक्ट करू शकतो की लवकरात लवकर गर्डर इन्स्टॉलेशन काम देखील चालू होईल. इकडे एक तलाव आहे, त्याच्यामध्ये छान असं पाणी साठलेलं आहे आणि समोर गुरुद्वारा दिसत आहे, टाटा हॉस्पिटलची बिल्डिंग दिसत आहेत आणि त्यांचं छान असं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पडलेलं आहे. तर मी या रस्त्याने कंटिन्यू पुढे आलेलो आहे. हा टेम्पररी रस्ता बनवण्यात आलेला आहे टनेलपर्यंत अवजड वाहनाची ये जा करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता की इकडचा मधला पट्टा पूर्ण आहे, तिकडे पण खूप सारे कॉलम येणार आहेत, पण अजूनपर्यंत तिथलं काही काम चालू झालेलं नाहीये.
तर मित्रांनो, मला मिळालेल्या अपडेटनुसार बोगदा हा साधारणतः 370 ते 380 मीटरपर्यंत खणून झालेला आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट दिले होते, त्यावेळी बोगदा 300 मीटरपर्यंत झालेला होता आणि या महिन्याचा अपडेट आहे ते साधारणतः 70 ते 80 मीटर अजून खणून झालेला आहे. मित्रांनो, हा होता नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा अपडेट. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की बोगदा जवळपास 300 मीटर आजपर्यंत झालेला होता आणि सध्या 60 ते 70 मीटरपर्यंतची प्रोग्रेस आपल्याला बघायला भेटत आहे. टोटली 370 ते 380 मीटरपर्यंतचा बोगदा आतमध्ये झालेला आहे. बोगद्याचा थोडासा भाग तुम्ही बघू शकता. त्याचसोबत ब्रिजचे देखील काम चालू झालेले आहे. कॉलम मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ते 4 ते 5 कॉलम उचललेले होते आणि सध्या जवळपास सेंट्रल पार्कच्या साईडला 8 ते 9 कॉलम उचललेले आहेत आणि गुरुद्वाराच्या साईडला 2 ते 3 कॉलम उचललेले आहेत. गर्डर बीमचे देखील काम जोरामध्ये सुरू झालेले आहे. ऋत्विक कन्स्ट्रक्शनने ऑलरेडी त्यांचा यार्ड बनवलेला आहे, तिकडे गर्डरचे काम चालू झालेले आहे आणि गर्डरचा काही भाग हा गुरुद्वारा साईडला आणून ठेवण्यात देखील आलेला आहे. अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा प्रोजेक्ट पूर्ण व्हावा. 2028 पर्यंतची जी तारीख दिलेली आहे तोपर्यंत हा पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.